CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेगाव पंढरपूर पालखी मार्गाला मोठमोठे तडा. पालखी मार्गाच्या निकृष्ट कामाची सिद्धार्थ खरात यांनी केली पाहणी. 2 जूनपर्यंत रस्त्याचे काम न झाल्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन. आमदार सिद्धार्थ खरात. शेगाव पंढरपूर पालखी मार्ग हा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या ड्रीम प्रोजेक्ट होता, परंतु मेहकर ते लोणार हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. या पालखी मार्गाला जागोजागी मोठमोठे तडे झाले. यामधून दुचाकीचे पूर्ण चाक जाऊन बसते. यामुळे अनेक अपघात झाले. अनेकांना आपला जीव गमवावा लागला, तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले आहे. निकृष्ट कामाची तात्काळ चौकशी करा. ह्या रस्त्याचे काम सुरू असताना या निकृष्ट काम करणाऱ्यांवर, पाठीशी घालणाऱ्यांवर, अधिकारी यांच्यावर कायदेशीर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी आमदार सिद्धार्थ खरात यांनी राज्य रस्ते विभागाचे सचिव व अधीक्षक अभियंता यांच्याकडे केली आहे. 2 जून रोजी शेगाव पंढरपूर पालखी मार्गावर अनेक वारकरी बांधव सह आंदोलन करण्यात येईल. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात, लोणार शहर प्रमुख गजानन जाधव, प्रमुख निंबाजी पांडव, भूषण मापारी, सुधन अंभोरे, माजी नगरसेवक शेख रऊफ, उपशहर प्रमुख लुकमान कुरेशी, माजी शहराध्यक्ष नितीन शिंदे, माजी नगरसेवक अरुण जावळे, माजी नगरसेवक पंढरी चाटे, ऐजाज खान, विनोद डोईफोडे, सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.